शुभ सकाळ मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, gavchaphotuvala आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे बाहेर, म्हणजेच हरण्याला चाललो आहे. त्याआधी जायचं आहे दुकानामध्ये, तिथून मग थोडं काम उरकून मग तसंच आपण तिकडे निघू. तर आता 8 वाजलेत, चला निघूया.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी. देवा महाराजा
वै महाराजा,
देवा महाराजा
वै महाराजा,
देवा महाराजा
वै महाराजा,
देवा महाराजा गोमू माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा.
वै महाराजा.
हैया हो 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 हैया हो. निळा निळा हा दर्या गर्द झाडी,
गोमू येशील का ग तू कोकण किनारी?
कोकणचा रानमेवा लाल माती,
लख लखतई चांदण पुनवाचे राती, लख लखतई चांदण
पुनवाचे राती. गोमू माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा.
फायनली लोकेशनवरती पोहोचलो. इकडे सगळे म्हणजे आता आवरावर चालू आहे, कारण पावसाळ्याचे दिवस येत आहेत, मग जाळे वगैरे ते पूर्ण आवरून ठेवत आहेत. आणि गंमत अशी झाली, दापोलीमध्ये पोहोचल्यानंतर मग धावपळ होती, म्हणजे दुकानात पोचल्यावर थोडं काम निघालं, त्यामुळे लेट झालं, 10 10:30 वाजले जागेवरती. मग तिथून मग तसंच थेट दापोलीत आलो आणि पाठीमागे बघताय तर तो माझा मित्र आहे, माझ्यासोबतच आला आहे. तर गंमत अशी झाली, त्यालाच आणण्यासाठी मी दापोलीत पोहोचून मग इकडे हरणाईला आम्ही आलो. तो सकाळपासून वाट बघत होता, त्याला बोललो येतो लवकर, पण काम निघालं अचानक भयानक. मग बोललो ते पूर्ण करून जातो आणि एक तर इकडे टाईम आता सिलेक्शनला बसू तेव्हा टाईम किती जाईल याची गॅरंटी नाही, त्यामुळे बोललो चला अवतार तर बघताय तुम्ही कसं झालं आहे ते. तर थोड्या वेळातच सुरुवात करायची आहे, त्याआधी पाणी बिणी पिऊन झालं आहे. बोललो आपलं व्हिडिओ राहिली होती, मग बोललो सुरुवात करूया आणि मग आपलं काम सुरूच. चला. मित्रांनो, फायनली आता फोटो सिलेक्शनला सुरुवात झाली, कारण आल्यापासून कोण ना कोणतरी पाहुणे वगैरे चालू त्यांच्यात. आता बोटी वगैरे सगळ्या जागेवरती आणून ठेवलेल्या आहेत, जाळे वगैरे भरून झालेत. आणि त्यानंतर मग ज्या ताई आहेत, म्हणजे वहिनी पण आणि ताई पण, त्यांचे पाहुणे आले होते, म्हणजे काका वगैरे आले होते, त्यामुळे मग वेळ झाला. आता नाही नाही करून 4 वाजता सुरुवात झाली आपल्या फोटो सिलेक्शनची. आपण आलो लवकर, पण ठीक आहे, आता बोललो आलो तर करून जायचंच आहे, तर मग काय करणारच, there is no option. आणि समोरच बीच आहे, त्यामुळे आता साहेब आमचे झोपलेत, ते बघा कंटाळलेत खूप, त्यामुळे गप आपले चुपचाप बेडवरती झोपलेले आहेत. दिसतंय का नाही थांबा आपण बघूया. दिसले ते बघा कोपऱ्यामध्ये झोपले, निवांत एकदम पडले. तर आता उठले की तसंच आम्ही थोडं राऊंड मारून येऊ बीचवरती, आणि तोपर्यंत हे सिलेक्शन चालूच राहणार आहे. चला.
मला पण शिकायचं आहे.
तर मित्रांनो, हॉस्टेलनंतर आता पहिल्यांदा आम्ही भेटलो आहोत ध्रुवेश खोपटकर. आमच्याबरोबर हॉस्टेलला होता, फुल धमाल केली होती. आणि आता मगाशी आपण भेटलो दीपूला, म्हणजे जेव्हा आल्यानंतर जेव्हा भेटलो तो पण हॉस्टेललाच होता, आम्ही सगळे एकत्र होतो, फुल धमाल केली होती. आता तो घरी आला होता, आधी माहिती नव्हतं की तो आहे इथे म्हणून, कारण तो पुण्याला होता. त्यानंतर आता त्याचा खूप दिवस झाला इथेच आहे. आता काय ना काहीतरी भावाचं प्लॅनिंग असेलच, त्यामुळे तो थांबला आहे. नाकवा आहे तो, नाकवा मच्छा. तर मित्रांनो, चाललोय आम्ही बंदरावरती. चला. तर मित्रांनो, तो आहे कनकदुर्ग आणि इथं आपला सुवर्णदुर्ग. आणि इकडे बघा या बोटी आल्यात, म्हणजे चालल्यात खाडीमध्ये, कारण वादळ वाऱ्याला सुरुवात होणारच आहे थोड्या दिवसात. त्याआधी पण झाला होता, पण आता बघा तुम्ही पुरा पाणी बंदराला लागलेलं आहे आणि मोठमोठ्या लाटा येत आहेत. तर प्लॅन होता बंदरावरती फिरायचा, पण आता पूर्ण पॅक झाला आहे. हे बच्चा पार्टी बघा मासे पकडतात.
मित्रांनो, फायनली दीपू शेठ उठलेले आहेत आणि आता आम्ही चाललो आहे दुर्व्याच्या घरी, कारण मगाशी असंच आम्ही भटकाय गेलो, बोललो साहेबांना आधी उठवूया आणि त्यानंतर नेऊया. मग आता आम्ही चाललो आहे दुर्व्याच्या घरी, कारण एवढ्या टाईम आलो होतो पण घरी म्हणजे घर माहितीच नाही ना, आणि ते साहेब काय पुण्याला होते. त्यानंतर आधीमध्ये भेट झाली होती पण व्हिडिओमध्ये भेट नव्हती झाली, म्हणून सांगितलं की पहिली भेट आहे, कहाणी में ट्विस्ट. तर अशा पद्धतीने आम्ही चाललो आहे तिकडे. बंदरावरती लाटा मजबूत येत आहेत, कारण जायची इच्छा होती. मगाशीच प्लॅन झाला होता की आता हे झाल्यावरती बंदरावर खाली उतरू, तर मगाशी व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही की पुरा पाणीच पाणी आहे, त्यामुळे आता नो ऑप्शन, जाऊच शकत नाही. त्यामुळे बोललो चला आता आपण जाऊ खोपट्याकडे जाऊया. मित्रांनो, चेंज the journey, शेट गेले खेळायला आणि आम्ही आता चाललो आमच्या मार्गाला. तर मित्रांनो, फायनली दापोलीमध्ये पोहोचलो. तिकडून सिलेक्शन झाल्यावर मी व्हिडिओ करत बसलो नाही, टाईम पण खूप झाला होता, 9, 8:30, 8:30, 8:45 झाले. त्यामुळे मग घाईघाईमध्ये आपलं पटापट आवरलं आणि थेट आपला दापोलीत आलो. मेडिकलमध्ये गोळ्या घेतल्या, आता निघतोय थेट घरी. चला तर मित्रांनो, फायनली घरी पोचलेलो आहोत आणि फ्रेश वगैरे झालो. आता जेवायला बसायचं आहे, कारण लेट खूप झाला, 10:30 झाले. तर आता पेटपूजा करायची आणि निवांत झोपायचं. उद्या सकाळी उठून आपल्याला लवकर निघायचंच आहे. त्यामुळे आता भेटूया आपण लवकरच आपल्या दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.